नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीची paneer Frankie करणार आहोत. त्यासाठी मी दूध काढून घेतल्यावर पातेल्याला लागलेली साय, त्यातच पाणी आणि 2 चमचे साजूक तूप टाकून घेतले आहे. फ्रँकी मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, मैद्याचा वापर करणार नाही आहे मी. त्यासाठी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे आणि मीठ मी आधीच त्या पाण्यात टाकून ठेवले होते. आता पाणी लागेल तसे टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीसाठी कणिक मळतो तसे मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाले आहे. आता पनीरचे काप घेतले आहे. त्यात आपण अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा मीठ टाकून हे अलगद हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. यातच आपण 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर टाकायचे आहे आणि तेही अलगद हाताने पनीरला लावून घ्यायचे आहे. पीठ कमीच वापरायचे आहे, फक्त जस्ट एक कोटिंग आली पाहिजे. 3 ते 4 मिनटं हे पनीर असेच सोडून द्यायचे. तोपर्यंत उभा चिरलेला कांदा घेतला आहे, त्यात अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. त्यातच थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल तिखट टाकून हे सर्व मिक्स करून ठेवायचे आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तेल तापलंय, आता त्यात आपण पनीरचे काप तळून घेऊया. ज्या मुलांना पनीर आवडत नाही त्या मुलांना जर अशा प्रकारे तुम्ही पनीर खाऊ घातले तर ते नक्कीच खातील. पनीर आपल्याला खूप लाल करायचे नाही आहेत. कॉर्नफ्लोअरमुळे पनीर आपसात चिकटत आहे, ते नंतर आपण गार झाल्यावर सोडवून घेऊ शकतो. सर्व तळून झाले आहे पनीर. हे आता गार व्हायला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि एक उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा खूप लाल करायचा नाही आहे. ट्रान्सपरंट झालं की त्यात आपण 1 चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकणार आहोत. ही परतून घ्यायची, त्याचा वास निघून गेला पाहिजे आलं लसणाचा. त्यात आपण उभे चिरलेले गाजराचे काप घातले आहे आणि बारीक चिरलेली फरसबी टाकली आहे. एक मोठा टोमॅटो चिरलेला घातला आहे. या सर्व भाज्या 2 ते 3 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवायच्या नाही आहे आपल्याला भाज्या, 80% भाजी शिजवायची आहे. वरून मी थोडेसे मीठ टाकले आहे, त्यामुळे भाजीला चांगली चव लागेल. भाज्या छान शिजल्या की त्यात 1 चमचा चिली गार्लिक पेस्ट टाकून घ्यायची, त्यामुळे छान टेस्ट लागणार आहे त्याचा. चिली गार्लिक पेस्ट टाकल्यावर मिरचीचे प्रमाण कमी ठेवायचे, कारण ही पेस्ट ऑलरेडी खूपच तिखट बनवलेली आहे मी, त्यात मिरचीचे प्रमाण जास्त वापरलेले आहे. आता यातच आपण तळून घेतलेले पनीर टाकणार आहोत. पनीर मी आधीच मोकळा करून ठेवला होता. ही भाजी खूप छान होते, तुम्ही अशीच चपातीबरोबरही खाऊ शकता.
यात आता आपण एक उकडलेला बटाटा टाकला आहे, फक्त बाइंडिंगसाठी. बटाटा अगदी थोडाच वापरायचा. बटाटा परतून झाला की आपण यात आता मसाले टाकून घेऊया. माझ्या रेसिपीज मी शक्य तेवढ्या हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करते. एक छोटा चमचा ऑरिगानो, एक छोटा चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा पेरी पेरी मसाला वापरला आहे. येथे मी कश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे आणि एक चमचा धणेपूड टाकली आहे. खूप जास्त मसाले टाकायचे नाही, चवीपुरते थोडेच मसाले वापरायचे आहे यात. यात तुम्ही मुलांच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, पण मी फक्त इथे paneer Frankie बनवत आहे म्हणून पनीरचे प्रमाण थोडे जास्त ठेवले आहे. चवीपुरते मीठ टाकायचे आणि एक चमचा टोमॅटो सॉस टाकला आहे, याने टँगी टेस्ट येतो, किंवा लिंबूही पिळू शकता. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पनीरचे काप तुम्ही मोठेही ठेवू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं आहे. ही भाजी अशीच खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. तयार आहे आपली प्रोटीनयुक्त भाजी. रंगही खूप छान आला आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याचा रोल बनवून घेऊया. त्यासाठी हे सर्व साहित्य लागणार आहे. पुदिना चटणी तयार करून ठेवली होती आधीच, ती पूर्ण चपातीला पसरून घ्यायची. पुदिना चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. पनीरची जी भाजी बनवली आहे आपण ती टाकून घ्यायची. लिंबू पिळून ठेवलेला कांदा टाकायचा आणि त्यावरच मुलांच्या सर्वात जास्त आवडीचं चीज टाकायचं. चीज आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालेल. चीज न टाकताही हा रोल खूप छान लागतो. आता यावर आपण तुमच्या आवडीचे जे सॉस असतील ते तुम्ही टाकू शकता. टोमॅटो सॉस, चिली सॉस किंवा लिंबू पिळला मी थोडासा आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता याचा छान असा घट्ट रोल करून घ्यायचा आहे. फ्रँकीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल तुम्हाला. तव्यावर छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. मी येथे साजूक तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही या ठिकाणी बटरही वापरू शकता. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे आतलं चीज मेल्ट होणार आहे. जर तुम्ही चीज टाकत नसाल तर तसंच भाजी भरून नुसतं तसाच रोलही खाता येतो.
चीज टाकल्यामुळे मी त्याला परत एकदा भाजून घेतलं होतं, ते मुलांना जास्त आवडतं तसं. तयार आहे paneer Frankie. पुदिना चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करा. आणि रेसिपी आवडल्यास Mala's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.